विद्यार्थ्याचं ते अर्ज, त्याच्यासोबत जोडलेले कागदपत्र, तो कुठल्या कॉलेजचा होता पहिल्या बारावीला, आता त्यांनी एच एनचाच आहे का, तुम्ही लय बोललाय ना.
एक लक्षात तुम्हाला हे सगळं म्हणताय म्हणजे तुम्हाला एक चौकशी समिती नेमावं लागेल. चौकशी समिती नेमावं लागेल कुठे एक एक सांगतोय तुम्हाला.
हो, आज एकच मिनिट आहे का सर, हेच आम्हाला अपेक्षित आहे, चौकशी समितीच नेमा तोपर्यंत ही प्रवेश प्रक्रिया स्थगित झाली.
हां हा चौकशी समिती लगेच नेमली नेमता येणार नाही. लगेच तुम्हाला एक आता लगेच चौकशी समिती उद्या खटकेने जाऊन कोर्टातून स्टे येतं त्याला, त्याचं मग बाजू समोर घ्यावाच लागेल आपल्याला.
ठीक आहे ना, तुम्ही मग तो पण थांबवा ना प्रवेश, तर इथे तर थांबू शकता का नाही तुम्ही?
एकतर्फी कसं थांबवणार तुम्ही?
अरे एक तर्फी म्हणजे आमच्या तक्रारीवर थांबवा.
एकतर्फी नाही थांबवत सर, म्हणणं घ्यावं लागेल, त्याच्यानंतर तुम्हाला सेवा थांबावं लागेल ना.
जाऊ सोडा, जाऊ दे, जाऊ दे, तुम्ही खुला दिलाय की म्हणणं आता त्यांनी, आता किती वेळा हे करणार आहे म्हणणं घेणार तुम्ही?
कुठला
दिलाय खुलासा त्याने.
एक मिनिट, ह्या खुलाशात त्यांनी यादी दिलेली नाही जी देणे अपेक्षित होती.
अहो मग त्या मूर्खाला तुम्ही स्पष्ट तसं सांगायला पाहिजे ना, यादी सहित द्या म्हणून. तुम्ही कसले उत्तर देता? खुलासा मागवता म्हणजे तुम्हाला कळत नाही का काय मागवायचं?
तुमच्या आलेली तक्रार दिली, त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांनी द्यायला पाहिजे होतं, जे अपेक्षित एक मिनिट.
अहो मी चौकशी करा म्हणून दिले, तक्रार वाचली का तुम्ही?
अरे मला काही जरा जरा जरा
कळतंय का तुम्हाला काय काय बोलायला लागला तुम्ही? निवेदन वाचलंय का तुम्ही?
वाचलं मी आता.
मूर्खासारखं काय पण बोलता,
एक मिनिट, थोडस जरा समजावून बोला. आपण
काय करता ते? तू कोण आहे? कोण आहे तू?
मी
कोण आहे बाबा तू?
मी रजिस्टर आहे विद्यापीठात.
मग तुझं काय जबाबदारी आहे बघता येत नाही का तुम्हाला? कशी चालते प्रवेश प्रक्रिया?
मी मी आले
काय फाशी देतो का? काय करतोय? लाखो रुपये आमच्या खिशात जाते ते तुला पगार म्हणून आमच्यासाठी बसला तू.
मला मला माहित नाही का? मी आता एक मिनिट, आता आल्याबरोबर ज्यावेळेस मला समजलं की विद्यार्थी झाले,
व्यवस्थित काय असेल करा, भांडणही करू नका.
आता समजलं म्हणजे कधी दिले? सोमवारी दिले निवेदन.
मी आता पुण्याहून तेच आलो, आल्यानंतर मी आलो.
मग काय काम करता चार चार दिवस?
पाच दिवस झाले चाललंय का नाही?
एक मिनिट,
सेन्सिटिव्ह विषय अक्कल नाही का? लय बोलतो मोठमोठ्याने, टाळा टाळा. चार दिवस काय वाचलं निवेदन? मराठी वाचता येत नाही?
काय
चौकशीचा अर्थ समजतो का?
अरे मी एक मिनिट मी
मग तुम्ही एवढा वेळ झाला नीट सांगायला पाहिजे.
अरे एवढ्या नीटच बोला तो, कळत नाही का मग?
एवढ्या वेळ आल्या आल्या चुकीचं बोलले का आम्ही?
हेच करू तेच करू काय करतो? काय फाशी देतो का? आमच्या जीवावर बसलो तुम्ही, आमच्या जीवावर कष्टाचे पैसे, शेतकऱ्याच्या रक्ताचे पैसे खायला लागलो तुम्ही.
कोण नाही म्हणतोय मी. उलट मी उलट मी मी हे सांगतोय, आपण सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवावरच आपण इथं आहे.
शेतकऱ्याच्या पोरावर अन्याय होत आहे.
सगळे शेतकऱ्याचे लेकरं इथले, आपण सगळे शेतकऱ्याचे लेकर आहे.
हा मग त्याचा जरा हे बाळगा, कारवाई करा तात्काळ.
मग तेच सांगतोय मी, जे
माझ्या काय माझ्या स्वतःच्या भावा बापाला पोराला ऍडमिशन साठी गेलो नाही मी तिथे.
मला माहित आहे तुम्ही त्याच जबाबदारीत वागलो.
हा मग त्या जबाबदारीने वागा.
पण
त्यांनी आल्या आल्या काय सांगितलं? बहीण एक्सपायर झाली, चार दिवस फिरवलो का आम्ही इकडे? नीट वाचता येतं का निवेदन? मराठी समजते ना? चौकशी करा. चौकशीचा अर्थ कळतो का?
अरे हो, मी आता तुम्ही जे एक मिनिट, तुम्ही जे बोलायला लागलाय ना, मी आता आलो, मला आलं
खुलासा मागवतो चौकशी म्हणजे. तुम्ही
इकडे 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 इकडे
मी
पुढे ते कागद
इकडे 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 इकडे.
आपले पहिल्या तुम्ही अर्ज त्यांचे पुढे हे बघा, हे असं लिहून देतो त्यांनी, आहे का अक्कल त्याला? आता तुमचं हे पत्र आणा, तुम्ही त्या कॉलेजला पाठवलेलं.
मग मला एक तो त्यांना तसं वागायला नाही, आपण तसंच वागायचं का
नाही, वेळच नाही ना तेवढा आमच्याकडे आता.
हो, पण नाही नाही, आता झालं ना, वेळ दिली ना आम्ही.
हो साहेब, चर्चा करू नका.
तोपर्यंत नुकसान होतंय ना विद्यार्थ्यांचं.
ते पहिले प्रवेशाला स्थगिती द्या पहिले, तुम्ही विषय वाढवू नका.
आम्हाला काय दुसरं हे नाही आहे.
प्रवेशाला स्थगिती द्या, संपला विषय.
यादी मेलवर यादी मागून घ्यावं मला वाटतं त्यांच्याकडून.
या आधीचा सवालच नाही, सगळे डॉक्युमेंट्स बघायला पाहिजे.
यादी बघितलं नाही, एक मेल
तुम्ही एक माणूस पाठवा वाटलं तर समोर त्यांच्या आणि घ्या मागून. यादीने काय होणार आहे परत?
देत नाही नाही
काय त्यांनी आपल्या तुम्हाला आज पण मुद्दा क्लिअर होत नाही. आम्ही काय म्हणतो, एक तर त्या दलिंदरने लिहून दिलं मी सक्षम नाही म्हणून. असे सक्षम नसलेले माणसं ज- जबाबदार खुर्चीवर बसून कामच कसं काय करतात? सक्षम नाही तर बाहेर जाय, घरी बस. आम्हाला काहूस आहे का? सक्षम नाही तर बसलाच कशाला देतोय? कशाला राबवतो प्रवेश प्रक्रिया तू?
तुमच्याकडे काय आहे? यादीच मागून घेऊ लगेच.
यादी
मेरिट लिस्ट ऑलरेडी तयार झालेली असणार त्यांचं, त्याच्यावरच.
मेरिट लिस्टने आलेले अर्ज आणि त्याच्यासोबत जोडलेले डॉक्युमेंट्स. परत परत ते सांगतोय, नुसतं लिस्ट मागू नका.
एक लक्षात नाही नाही परत नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, यादी आहे जर सुरुवातीला हे म्हणलं जनरल मेरिट सगळंच लक्षात येतं आपल्याला.
हा, तेच मागवा.
अहो, तुम्हाला त्यांनी मगापासून का सांगायला तेवढं ऐका हो. मगापासून का सांगायला त्यांनी?
मी तुमच्यासाठीच बोललो, तुम्ही उलट सांगायला लागला मला.
काय बोलायला हो तुम्ही मगापासून? तेच ते चारदा सांगायला हो.
अरे
मी तुमच्याच बाजूला बोलायला, तुम्ही नुसतंच बोललं म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होत नसतात ना.
काय बोलला?
नुसतंच बोललं म्हणजे प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. मी तुमच्यासाठीच बोललो ना, तुमच्यासारखी बाजूला बोलला.
एक तर हे पत्र तुमच्या समोर आल्या आल्या तुम्ही किती सिरियस घ्यायला पाहिजे विषय. प्राचार्य लिहून देतो मी सक्षम नाही आहे, किती मूर्खपणा आहे. असं प्राचार्य असतंय का कुठल्या?
तेच सांग आता सर तर बघायला बोललाय तुम्हाला काय. मी आता सरळ पुण्याहून आलो, मी माझ्या केबिनला गेलो नाही, फक्त विद्यार्थी आले तुम्ही समजला म्हणून मी मध्ये आलो.
ते एकच गोष्ट आहे, त्यांना
पुण्याहून इकडे आलो सरळ.
एकच एकच आम्ही पत्र दिल्यानंतर त्यांनी खुलासा दिलेला आहे, त्याच्यावर संपलंय का?
संपलंच असतो, आम्ही आलो नसतो तर संपलं असतं.
आपल्याला ऍक्शन घ्यावंच लागणार हो.
संपलंच असता विषय, संपवत होता तुम्ही हा विषय.
नाही, आम्ही ऍक्शन
तुम्ही आम्हाला माहितीच तो देता म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? त्यातच तुम्ही लिहायला पाहिजे ना. मग त्यांनी खुलासा दिलेला आहे, पण विद्यापीठाला मान्य नसून आम्ही पुढील कारवाई करत आहोत. काय एक ओळ टाकली नाही तुम्ही? का टाकली नाही ओळ?
टाकायला पाहिजे की नाही तुम्ही? टाक टाकायलाच पाहिजे.
का पण टाकली नाही? आम्ही आल्यावर तर सगळंच होते हो. आम्ही असं येऊन बसलो सगळंच होतंय.
आम्ही आल्यावर कसं?
हे बेजबाबदारपणा आहे तुमचा.
तुम्ही आल्यावर नाही, तुम्ही आल्यावर नाही.
अरे मग त्याच आमच्या पत्रात तुम्ही कशाला सांगता माहितीच तो देतो म्हणून? त्यातच तुम्ही सांगायला पाहिजे ना. असा चुकीचा खुलासा दिला विद्यापीठाला मान्य नाही.
त्यांचं काय?
आम्ही प्रवेश प्रक्रियेची संपूर्ण चौकशी करत आहोत, एवढी ओळ टाकली असते ना तिथं आम्ही येऊन रक्त आठवलं नसतं तुमच्या समोर.
नाही नाही, त्याच्याबद्दल
भरपूर काम आहेत आम्हाला पण बाहेर. काहीच नाही असं कुणाला पण येऊन इथं आम्हाला तंतन करत बसायचं.
आम्ही काढून घेऊ इन्फॉर्मेशन.
ते आम्हाला लेखी द्या तुम्ही, तोपर्यंत प्रवेश प्रक्रिया थांबल, त्याशिवाय आम्ही जाणार नाही.
हां,
तुम्ही
तुमचं काय असेल आर्थिक संकट तर काय सांगा, म्हणजे काय असेल काय, म्हणजे तुमचं त्या सरांचं त्या प्राचार्याचं काय आहे का तुमचं?
काय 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 अडचण काय तुमची असेल तर
काय नाही, मग तुम्ही द्या ना लवकर लिहून. तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही, हे करत नाही, ते सक्षम नाही, मग कसं ठेवलं कशाला त्याला? तुम्ही कडक भूमिका घ्या ना सर.
तीन वर्षापासून त्यांनी इन्चार्ज आहे. त्याचं क्वालिफिकेशन बघा काय आहे.
तीन तीन वर्ष.
एम कॉम सेट आहे त्याने आणि सक्षम नाही म्हणतो, कसं काय त्याला?
चौथी वेळा सक्षम आपले हे का- प्रा- प्रभारी व्हायचे.
खरं म्हणजे तुम्हाला
चार चार वर्ष सक्षम प्राचार्य
प्रत्येक शासनाला रिन्युअल कसं काय करतो हा?
सक्षम नसताना त्याला
का तुमच्याकडे नाही काय दुसरा कोण कॅन्डिडेट?
युनिव्हर्सिटीमध्ये शिपाई आता पण प्राचार्य झाला असता चार वर्षात.
हे कितीच बेजबाबदारपणा, हे तर मान्य का नाही त्याने? असं लिहून द्यावं का त्याने?
आणि तारीख काय टाकलं बघा की त्या
तारीख बघा सर, त्याच्यावर काय टाकलंय आहे का त्याला जरा तर अक्कल आहे का?
लक्ष कुठं असतं
म्हणजे त्याने अजून पण एक वर्ष मागाय जगाच्या पोरांना काय त्यांनी पुढे नेणार आहे?
लक्ष दुसरीकडे असेल त्यांचं.
चार चार म- ह्याला ऍडमिशन कसं काय दिलं त्यांनी सांगा की सत्तर टक्के विद्यार्थ्यांना डावलतंय, हाकलून देत आहे, परत जास्त बोलतं गेट आउट म्हणून हाकलून देते विद्यार्थ्यांना. अशी भाषा ऐकून पण घेत नाही.
सरळ ऐकून पण घेत नाही.
पाटील सर, अवॉइड करू नका आज एकही गोष्ट अवॉइड करू नका. ऑलरेडी तुम्हाला तुमच्यावर पहिले तर तुमच्यावर सुद्धा आमचा ब्लेम आहे आता इथून पुढे. का मला एकच गोष्ट सांगा. हो, एक एकच मिनिट थांबा, मला एकच गोष्ट सांगा फक्त. तुम्हाला सांगा, प्र- तुमच्या की तुमच्या अंडर किती महाविद्यालय आहेत, त्या महाविद्यालयाची प्र- प्रत्येकाची प्रोसिजर, ऍडमिशन प्रोसिजर काय आहे आणि ते तुमच्याकडे व्हेरिफिकेशनसाठी येतं का, ते बरोबर काम करतात का, ह्याच्यासाठी तुमच्याकडे काय सिस्टीम आहे का? त्या प्रश्नाचं उत्तर द्या. त्याच्या पुढे काय बोलायचं नाही.
बस.
तुम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करता का? नाही करत मग तुमच्याकडे सिस्टीम नाही तर तुम्ही बोलायचं नाही. परदेशी सरकारना तुम्ही कळवा काय असेल ते सगळे डॉक्युमेंट लिस्ट सगळं पाहिजे आणि आत्ताच्या आत्ता ते स्थगिती पाहिजे, बाकीचा विषय नको आहे. आम्हाला. तुम्हाला बिलकुल काय बोलून ताटवायचं नाहीये, तुमचा वेळ पण घ्यायचा नाही आम्हाला.
आम्हाला
प्रोसिजर तुम्हाला दरवर्षी राबवावं लागते.
बाप्पा या की पुढं.
तुमच्या असणारच आहे ना.
नाही नाही
एक मिनिट, आतापर्यंत कसं होतंय, ऍडमिशन जेवढं विद्यार्थी ऍडमिशनसाठी आलेले आहेत, सर्वांना ऍडमिशन देणं हेच आमचे प्रथम कर्तव्य म्हणून आम्ही शासनाला सुद्धा लिहिलेलं आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्हाला परमिशन द्या. दहा टक्के असेल तर वीस टक्के, वीस टक्के असेल तर तीस टक्के, जे काय असेल.
विषय काय आपला काय बोलतो आपण?
तुम्हाला काय बोलायचं असेल तर तुम्हीच बोला, मी मला बोलू देऊ नका, मग फक्त ऐकतो मी.
नाही, नाही, उलट मी विद्यार्थ्यांना वेगळं आहे. आता हे- हे परत सगळ्यात मी तुम्हाला ते सांगतो, उद्या ह्यांनी मिनिस्ट्री बैठकीत बोलले, ते सांगण्यासाठी आलो तुम्हाला.
त्यामुळे आम्ही- मिनिस्टर हायर एज्युकेशनला आम्ही पत्र पाठवलेलं आहे की हंड्रेड पर्सेंट विद्यार्थ्यांना ऍडमिशन मिळालं पाहिजे, त्यासाठी आम्हाला वाढवून द्या.
बाकी गोष्टीचे आम्हाला आज नाही आहे. बघा, एका बेसवर तुम्ही आता द्या.
आणि हा प्रश्न आहे ऍडमिशन न मिळालेल्या विद्यार्थ्यांचं तेही डावलून केल्यामुळे.
आता ते ठीक आहे. या सक्षम नसलेल्या माणसाने प्रवेश प्रक्रिया राबवली, त्यामुळे ती प्रवेश प्रक्रिया रद्द होऊ शकते. आणि सक्षम नाही आहे ना, त्याला ऍडमिशन एका प्रक्रिया राबवायचा आहे तर तुम्ही लेखी द्या, त्यांनी सक्षम नसतानाही राबवला ठीक आहे, उद्या शिपाई बसवा तिथं त्यांनी पण राबवलं.
संपलं सर, एकच स्टेटमेंट खूप आहे. तो सक्षम नाहीये तो ऍडमिशन प्रक्रिया राबवू शकत नाही.
त्यांनी करू शकत नाही.
तुम्ही आ- हे जे मुद्दा म्हणताय ना, मान्य आहे.
बस तेवढ्या एका गोष्टीवर त्या सक्षम नसलेल्या प्राचार्याने राबवलेली प्रवेश प्रक्रिया आम्हाला मान्य नाही, तुम्ही ती स्थगित करा आणि योग्य माणूस तिथं बसवा.
एवढ्या गोष्टीवर करा.
कुणाला द्यायचं त्याला द्या, नापास विद्यार्थ्याला पण बारावी फेलला बसवा, बीकॉमला, आमची हरकत नाही. चला.
तर तुम्हाला अशाच पद्धतीने चालवायचं
एक मिनिट, मला मेरिटनुसार विद्यार्थ्याला ऍडमिशन दिलं पाहिजे म्हणजे हाच मुद्दा नाही.
मग ठीक आहे ना, आता नको, आता ते मुद्दा राहू दे बाजूला. यांनी सक्षम नाही आहे ना, त्याला राबवायचा अधिकार नाही, हे रद्द करा प्रक्रिया.
एक मिनिट.
करा.
आपलं
नाही नाही नको, तुम्ही आम्हाला नियमच दाखवताय ना.
नको सर, चर्चा करू
चौकशी बी करू नका, जाऊ द्या,
नियमच दाखवताय, नियमाने चालू द्या.
उद्देश काय आपला?
नाही नाही, उद्देश आमचा नाही, विद्यार्थ्याचं नुकसान करणे आमचा उद्देश आहे.
उद्देश राहू द्या, बाजूला उद्देश नको, होऊ द्या.
चला
जाऊ द्या, होऊ द्या विद्यार्थ्याचं नुकसान.
होऊ द्या, आम्ही गुन्हेगार आहे.
आम्हाला माहिती.
या- या-
आम्ही दहशतवादी आहे.
विद्यार्थ्यांचं नुकसान करणे जर तुमचे उद्देश असेल तर आम्हाला मान्य नाही.
अहो, तुमचं- तुम्ही नुकसान करा. मग ते द्या ना त्याच्यावर आता तुम्ही. आम्ही म्हणलेलं एक पण तुम्हाला मान्य नसेल तर कसं आहे?
आम्हाला एकच- तिथं ऍडमिशन नियमाप्रमाणे व्हावं.
मग ते आम्ही आठ दिवस झालं बोंबलतोय.
हे कंपल्सरी करून घेणार, करूनच घेणार.
मग थांबवा ना आज, द्या की लेखी. काय हे जे तुम्ही तोंडी बोलता, तुम्हाला विश्वास नाही का स्वतःवर लेखी देण्यासाठी?
तुम्हाला विश्वास नाही का?
नाही आम्हाला. मला तुमचं लेखी मी ले- तूच नका म्हणतो, मी कुठे म्हणतो विश्वास ठेवा.
मग तुमच्यावर मी कसा विश्वास ठेवू? असं नाही आहे.
मी विश्वास ठेवा अशी मागणीच केली नाही तुमच्यावर.
सगळे विश्वासावर चालतंय.
नाही नाही, बिलकुल ठेवू नका.
तिथं जर चुकीचं झालं असेल, तिथं जर चुकीचं असेल तर आम्ही बंदच करणार.
आम्ही लय विश्वास घातला, कशाला आमचा विश्वास? असेल नाही आणि लिहून दिले हो सक्षम नाही, अजून वेगळे चुकीचं काय असणार आहे? का मूल काय का लिहून देणार आहे ते? तुम्हीच बसवले ना त्याला असक्षम माणसाला.
मलाही बसवा साहेब तुम्ही.
हा बसवा त्याला, त्याच्यापेक्षा
बसवणारे भरपूर आहे, बसणारी आणि बसवणारे भरपूर आहे हो. आम्हाला फक्त ते व्हेरिफिकेशन.
साहेब द्या पडते
लिस्ट ह्याला काय तालुक्यात मीटिंग मागण्यात आवडलं त्याला सांगायचं बाबा हे करण्यापर्यंत थांबवा म्हणून.
हा बरं झालं, कशाला उगी तुमच्या आणि आमचं रिलेशन खराब करता.
नाही नाही, अरे एक लक्ष, आज पहिल्यांदा भेटी झाली आपल्या पुन्हा कोण कोणाचं
आमचे कार्यकर्ते चार दिवस झाले चकरा मारल्या तर त्यांना उगा येड्यात काढतात, काय लिहून येड्यात
आम्हाला
आम्ही काय प्रत्येक ठिकाणी जातो का साहेब?
काय सांगायचं?
तिथं काही
कलेक्टरकडे गेलो, कुलगुरूला भेटले, सरांना भेटले, शाळेत कॉलेजमध्ये दहा वेळा गेले. असं होत नाही.
सगळ्यात शेवटी आम्ही आलो. आम्ही आमची याची इच्छा बिलकुल नसती.
नाही नाही.
हे सगळं आज आलो म्हणजे सर काय
तुम्हाला कलेक्टर ऑफिसचं पत्र आलं नाही का?
जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं.
कलेक्टर ऑफिसचं पत्र नाही या संदर्भात तुम्हाला?
मी आत्ता पुण्याहून यायला आलेले इकडे.
या सगळी माहिती घ्या. जे दहा पंधरा मिनिटं माहिती घ्या सगळी तुम्ही आता.
म्हणून आला सगळे विद्यार्थी म्हणल्यानंतर
आम्ही तुम्हाला तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्हाला माहिती घेण्याला एवढा वेळ जाण्यापेक्षा त्या त्या कॉलेजमध्ये दहा वेळा गेले पदाधिकारी आमचे, त्यांनी ऐकला नाही म्हणून त्याच्या माहितीच्या अधिकारात मागितली, पहिला देतो म्हणला, परत ते लिहून दिला आम्ही सक्षम नसल्यामुळे देता येत नाही म्हणून. ते घेऊन आम्ही कलेक्टरला निवेदन दिलं. अशा चुकीच्या पद्धतीने कलेक्टर नंतर कुलगुरूंना भेटलो.
आता तुम्हाला काय सांगितलं?
नाही, मागून घेतो, मेल करा नाही त्याच्यावर मागून घ्या, फोन करा त्यावर मेलवर माहिती पाठवून द्या म्हणा.
Immediate, merit list पाठवा आणि तोपर्यंत तुमचे परिस्थिती
ह्याला प- हे दिले देईपर्यंत पुढील प्रवेश प्रक्रिया थांबवा.
प्रक्रिया थांबवा आणि जोपर्यंत ते सगळे
चौकशी होत नाही तोपर्यंत
ते पण आपल्या एकतर आपल्या पत्राच्या पर्यंत या पत्रानुसार आपण खुलासा मागवण्यात आला होता.
दिलेले खुलासा
आपलं जे पत्र दिलं ना कॉलेजला, आपल्या पत्रानुसार खुलासा मागवण्यात आला होता. आपला खुलासा या पत्राने गेला तो समाधान करण्यात येईल.
नाही.
तरी मग त्या महा- महाविद्यालयाकडे प्राप्त विद्यार्थ्याची मेरिटनुसार यादी त्वरित सादर करावी, तरी सादर करावी आणि अं, ही याच्यावर विद्यापीठावर निर्णय करून पुढील प्रक्रिया ही प्रक्रिया थांबवावी, प्रवेश प्रक्रिया थांबवावी.
प्राप्त- आदेश येईपर्यंत, पुढील आदेश
हा, पुढील आदेशापर्यंत प्रक्रिया थांबवावी असं म्हणतात.
पण मी आल्यानंतर विद्यार्थी मी वेगळ्यासाठी, कारण मी आतापर्यंत पाच सहा विद्यार्थी संघटनेला तेच फोन करते आलो की उद्या तावडे सरांनी विद्यार्थी संघटनेची बैठक बोलवली आहे तिथं, म्हणजे एक विद्यार्थी संघटनेला सांगता येईल म्हणून मी त्या उद्देशाने आलो तिथं की तुमच्या ह्याच्या निवडणुका ज्या आहेत ना, विद्यापीठात निवडणुका व्हाव्या किंवा नाही कॉलेजच्या, ह्याच्यासाठी बैठक बोलवलेली आहे.
सर आता पुण्यातून डायरेक्टर ऑफ हायर एज्युकेशन बरोबरच मीटिंग
ते सांगण्यासाठी मध्ये आलो, मला काहीच माहित नव्हतं हे तुमचं.
दोन वाजता गेले, दोन वाजता गेले जाऊन संध्याकाळी त्यांची मीटिंग झाली, मग परत आलो. आता सकाळी परत इथंच डायरेक्ट.
नाही आलो की इकडे केबिनमध्ये आलो, ते बाहेर थांबलेले दिसले, म्हणजे काय झालं म्हणजे काय विद्यार्थी आले म्हणलं, आता विद्यार्थी.